आणि गुलाल पडला. महेश दादा निवडून आले, आमदार झाले. पण काही दिवसातच कोरोनासारख्या महामारीने तिचं रौद्ररूप धारण केलं. या काळातही महेश दादांनी श्री काडसिद्धेश्वर महाराज कोविड हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो लोकांचे प्राण वाचवले. 5 वर्षाच्या कालावधीतील 3च वर्षे शिल्लक राहिली होती. सातारा, कोरेगाव, खटाव तालुक्यातील गावांचा विकास करायचा असं महेश दादांनी ठरवलं. विकास कामांची आखणी करण्यात आली. सातारा, कोरेगाव, खटाव तालुक्यातील लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी विकास कामांना सुरुवात झाली. गावोगावी विकास कामं सुरू झाली. मतदारसंघात सगळीकडे रस्त्याचं जाळं निर्माण होऊ लागलं. रानातलं, मळ्यातलं, गावातलं, वाडी वस्त्यामधील रस्ते तयार होऊ लागले. सगळीकडे रस्ते सिमेंटने अगदी कसे चकचकीत झाले. कोरेगाव मतदारसंघातील एकूण 512 किलोमीटर पाणंद रस्ते महेश दादांनी स्वखर्चाने तयार केले. या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांचा शेतीमाल शेतातून पक्क्या रस्त्यापर्यंत आणण्याचं काम कमी कष्टात आणि जलद होऊ लागलं. मुख्यमंत्री आदर्श शाळा योजनेअंतर्गत शाळा विकसित होत आहेत. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांना अध्यात्माची गोडी लागावी, मुलं संस्कारी व्हावीत यासाठी मंदिराच्या सुशोभीकरणाची कामं करण्यात आली. सभा मंडप बांधण्यात आली. गावं स्वच्छ व सुंदर होण्यासाठी अंतर्गत रस्ते व बंदिस्त गटारे करण्यात आली. ओढ्यावरील, नद्यावरील, नाल्यावरील लहान मोठे पूल बांधण्यात आले. महेश दादांनी सगळ्यात महत्त्वाचं विकास काम केलं ते म्हणजे जलसिंचनाचं. शेतकऱ्यांच्या पिकाला पाणी मिळालं तर बागायत क्षेत्र वाढू शकतं, त्यातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती नक्कीच होऊ शकते. हे महेश दादा स्वतः भूमिपुत्र असल्याने जाणून होते. त्यातून जलसिंचनाची कामे मतदारसंघात करण्यात आली. यातील महत्त्वाचं काम म्हणजे गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना अर्थात जिहे कटापूर योजना, तसेच वसना उपसा सिंचन योजना विस्तारित पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे 1.5 लाख एकर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार आहे. या योजना प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये समाविष्ट केल्यामुळे पुढील एका वर्षात 98% कोरेगाव मतदारसंघ हा सिंचनाखाली येणार आहे. त्याचबरोबर पाण्याची पातळी वाढावी म्हणून गावागावातील नद्या, ओढे यावर बंधारे बांधले, तलावांची कामं केली. याचा निश्चितच शेतकऱ्यांना फायदा होतोय.
शेतकरी सन्मान योजना, लाडकी बहीण योजना, प्रधानमंत्री आवास योजना, वयोश्री योजना अशा सरकारी योजना राबवून त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचवावी व त्यांना त्यांचा लाभ मिळावा यासाठी महेशदादा स्वतः जातीने लक्ष घालतात. शेतीबरोबरच मतदारसंघात तरुण वर्गाला इथेच रोजगार मिळावा या हेतूने महेशदादांनी MIDCला बळकट करण्याचं काम हाती घेतलंय. तालुका हा तालुक्यासारखाच असावा या उद्देशाने कोरेगावात युरोपियन पद्धतीने इमारती बांधण्याचं काम चालू आहे. यामध्ये कोरेगावात व्यापारी संकुल व भाजी मंडई, बस स्थानक, रेस्ट हाऊस, करमणूक केंद्र आणि श्रीमंत हरजीराजे बर्गे उद्यान तसेच तिळगंगा नदी सुशोभीकरण यांचा समावेश आहे. कोरेगाव मतदारसंघातील सातारा, कोरेगाव आणि खटाव तालुक्यातील गावांच्या विकासासाठी तब्बल 5740 कोटी रुपयांची कामे करण्यात आली आहेत. आता इथून पुढे विकास म्हणजे काय यांचं ज्वलंत उदाहरण म्हणून कोरेगाव मतदारसंघाकडे पाहिलं जाईल. त्यासाठी महेशदादांच्या योजनेचा आराखडा तयार आहे. कोरेगावमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं जिम्नॅस्टिक एरिया, ऑलिम्पिक लेव्हलचा स्विमिंग पूल, पूर्णपणे बंदिस्त असं क्रीडा संकुल उभारण्यात येत आहे आणि महत्वाचं म्हणजे औद्योगिक क्षेत्राला बळकटी देण्यात येणार आहे. संपूर्ण मतदारसंघ हा सिंचनाखाली आणायचा आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी, कामगारांसाठी, तरुणांसाठी, अबालवृद्धांसाठी विकास कामांचे शिखर चढवायचं आहे. सुवर्ण दिवस आणायचे आहेत आणि त्यासाठी आपल्या महेशदादांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. तेव्हा लक्षात ठेवा, पुन्हा एकदा महेशदादा, पुन्हा एकदा महेशदादा, पुन्हा एकदा महेशदादा.